महाराष्ट्र विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025मध्ये गुरुवारी अक्कलकोटचे भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात प्रश्नोत्तरांचा सामना पाहायला मिळाला. सचिन कल्याण शेट्टी यांनी बनावट कागदपत्र दाखल करून बिअर शॉपीची परवानगी कशी काय दिली याबद्दल विषय मांडला होता. तसेच उपमुख्यमंत्र्यांनी उत्पादन शुल्क अधिकारी व इतर अधिकाऱ्यांवर काय ठोस निर्णय घेणार, चुकीच्या अहवालावर कारवाई करणार का, स्वामी समर्थांचे मंदिर 300 मीटरवर असताना सुद्धा बिअर शॉपीला परवानगी कशी काय दिली याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उत्तर द्यावे असे म्हटल्यानंतर अजित पवारांनी सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रत्येक प्रश्नावर उत्तर दिले.
माननीय अध्यक्ष महोदय, मी अक्कलकोटमधील एक बनावट कागदपत्र, चुकीचे कागदपत्र दाखल करून बिअर शॉपी परमिशन जे घेतले होते त्याच्याबद्दल लक्षवेधी मांडली होती. पण दुर्दैवाने मला अध्यक्ष महोदय मी खेदाने सांगतोय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांसारखा मंत्री असताना, एक सिनियर मंत्री असताना अधिकारी चुकीचं ब्रीफिंग कसं करतात. अध्यक्ष महोदय, मी ही लक्षवेधी बनावट कागदपत्राच्या आधारे, माफ करा, ही बिअर शॉपी ही बनावट कागदपत्राच्या आधारे आहे. यासाठी संबंधित जे एक्साईजचे उत्पादन शुल्कचे SP आहेत त्यांना 4 वेळा फोन केला. त्यांना सांगितलं की ज्या दोड्डाळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत तुम्ही परमिशन दिलेली आहे ती दोड्डाळ ग्रामपंचायतची हद्द नाही आहे. मी अक्कलकोट शहरात राहतो अध्यक्ष महोदय. दोड्डाळ ग्रामपंचायत, समर्थनगर, वसंतराव नाईक नगर असे 2 अक्कलकोट नगरपालिका, त्यानंतर बिअर शॉप. अध्यक्ष महोदय ऐकून घ्या, लक्षवेधी हा असा आयुध आहे, काहीतरी निर्णय होत असतात, इथंही गडबड केले की मग अडचण होऊन जाते आमची. तर अध्यक्ष महोदय, मी 4 वेळा एक्साईजच्या SP ना फोन केलो, एकदाही दखल नाही घेतले.
तुम्ही प्रश्न सांगा.
ज्यावेळी लक्षवेधी लागली सगळे अधिकारी येऊन भेटायला लागले. संबंधित ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेने मान्य केलं की आमच्याकडून चुकीच्या माहितीच्या आधारे हे पत्र यांनी घेतलेलं आहे. तसं लेखी एक्साईज खात्याला त्यांनी दिलं. एक्साईज खात्याने मला कबूल केलं की हे आमच्याकडे हे परमिशन रद्द करतो. पण अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी लागण्या सभागृहाच्या कशासाठी गरजेचं होतं, ह्या अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धती माननीय मंत्री महोदय सरकारच्या निदर्शनास यायला पाहिजे, समाजाच्या लक्षात यायला पाहिजे की अधिकारी कोणाच्या फेवरमध्ये काम करतात. अध्यक्ष महोदय, एवढे होऊन आज ब्रीफिंगमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना हे उत्तर दिलं गेलंय की दोड्डाळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतं. त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी जाऊन स्वतः खात्री केली. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना माझं निवेदन आहे, या सभागृहात एखादा सदस्य जेव्हा एखाद्या गोष्टीवर भाष्य करतो ती सत्य मानायची या सभागृहाची परंपरा आहे आणि त्याच्यावर कारवाई करायची परंपरा आहे. आणि अशा गंभीर गोष्टीमध्ये त्या महिला अधिकारी आहेत SP, 100 महिला भगिनी त्यांना निवेदन द्यायला गेले, त्या अधिकारी फक्त तिघांना, त्या बाकींना भेटणारी नाही. अधिकारी आपण लोकप्रतिनिधी आहोत, हजार हजार लोक येतो, सगळ्यांची भेट घेतो, पण या महिला अधिकारी SP महिलांना भेट दिली नाहीत.
त्यांचं म्हणणं आहे की मला परमिशन द्यायचं काम आहे, मी नाकारायचं माझं काम नाही, रद्द करायचं माझं काम नाही. आणि अशा गंभीर गोष्टीवर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी तपासणी केलं, तक्रारदारांनी समाधान झाल्याचं सांगितलं असं त्यांनी म्हणलेलं आहे. एक पुरावा दाखवा त्यांनी. तर मला मंत्री महोदयांना स्पष्ट, माननीय उपमुख्यमंत्री म्हणा स्पेसिफिक माझा प्रश्न आहे, अशा चुकीच्या माहितीवर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना ब्रीफिंग करून बिअर बार शॉपीच्या मालकांना पाठीशी घालणं, स्वामी समर्थांच्या भूमीमध्ये अशा चुकीच्या गोष्टी, मंदिर तिथून 300 मीटर अंतरावर आहे माननीय उपमुख्यमंत्री महोदय, अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये, काळ सोकावू नये, ह्या बाबतीत माननीय उपमुख्यमंत्री काय ठोस निर्णय घेतील का? आणि SP असतील, त्यांचे PI असतील, क्षेत्रीय अधिकारी असतील, त्यांनी चुकीचा अहवाल ब्रीफिंग केलाय, त्यांच्यावर कारवाई कराल का?
मंत्री महोदय.
अध्याय मला काय ब्रिफिंग झालं ते मला माहिती का सभागृहाला माहिती? मला तर काही कळतच नाही. माझं ब्रिफिंग काय, माझ्या इथं काय कुणी स्पीकर बिकर लावलाय? मी काय ब्रिफिंग घेतलं, काय प्रश्न विचारले? मी आज काम करत नाही, 35 वर्ष या सभागृहात काम करतोय. कुणीतरी काहीतरी असं सांगून मी काय ऐकणारा नाहीये. या संदर्भामध्ये मी एवढं करीत की आता सन्माननीय सदस्यांनी, सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी काही तिथं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती माहिती त्यांनी चुकीची दिली, अमुक दिली. मी राज्यस्तरावर इथं एक्साईजच्या कमिशनरला ही सगळी चौकशी करायला सांगेन की यामध्ये काय खालचे कोणी अधिकारी चुकलेत का, कारण एखादं दुकान देत असताना काही पद्धत आहे, काही कागदपत्र मागायची तर ती कागदपत्र चुकीची आलीत का, ते म्हणतायत तशा पद्धतीनं झालंय का, आणि झालं असेल तर जो कोणी अधिकारी दोषी असेल त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.